पोलीस यंत्रणेपासून शिंदे सरकारपर्यंत जबाबदार यंत्रणांवर न्यायालयाने ताशेरे ओढले असून पोलीस तपास करणारच नसतील तर आता महिलांनी दाद कोणाकडे मागायची असा सवाल न्यायालयाने उपस्थित केला आहे. संपूर्ण व्यवस्थाच ढासळू लागली आहे असं म्हणताना समाजकंटकांना वठणीवर आणायचं असल्यास एकदा दणका द्यायलाच हवा असा संतप्त सूर आवळत न्यायालयानं उच्च न्यायालयाचे वाभाडे काढले. पीडितांना न्याय देण्याच्या हेतूने होणारा तपास करण्यात कोणालाच रस नसल्याची सद्यस्थिती असून भविष्यात काय कराल देव जाणे अशा शब्दात उच्च न्यायालयाने प्रशासनाला धारेवर धरलं. महिला अत्याचारासंदर्भातील काही याचिकांवरील सुनावणीदरम्यान न्यायालयाने ही कठोर भूमिका घेतली. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठानं यावेळी शिंदे सरकारपासून सत्तेत असणाऱ्यांसह पोलीस प्रशासनालाही निशाण्यावर घेतलं. तसेच न्यायालयापुढे अनेक प्रकरणं येत असून बहुतांशी पोलिसांकडून आरोपीचं हित जपणारा तपास होत असल्याचं निराशाजनक वास्तवही न्यायालयासमोर जाणवत आहे आणि चित्र बदलण्यासाठी आपण योग्य आदेश देणार असल्याची बाब अधोरेखित केली. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायक.